नमस्कार. अ, गुलमोहरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने यावर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्या अंतर्गत टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तरी बरीच महिला आणि जेंट्स, पुरुषांनी सगळ्यांनी रक्तदान शिबिरचं अ, रक्तदान केलेलं आहे.
किती वर्षापासून आपण हा उपक्रम राबवत आहे?
चार वर्ष सर हे अ, उपक्रम आम्ही राबवतोय सर.
उपक्रमामध्ये काय काय तुम्ही कार्यक्रम घेता?
सर, विविध स्पर्धा घेतोय. छोट्या मुलांच्या संगीत खुर्ची, लिंबू चमचा, नंतर महिलांच्या संगीत खुर्ची, चित्रकला, गायन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा असे विविध आम्ही उपक्रम सर राबवतोय दरवर्षी.
अ, पुढील ध्येय धोरण तुमचे काय असते?
सर, पुढे आमचं ते धोरण आहे की आता इथं ओपन स्पेस वगैरे आहे, इथे लायब्ररीचं आमचं उपक्रम सर असेल पुढचं नियोजन आमचं.
मुलांसाठी तुम्ही काय नियोजन केलं?
मुलांसाठी सर आता लायब्ररी आम्ही काढणार आहोत आणि इथं खेळण्यासाठी त्यांना ओपन जिम वगैरे सर आम्ही करणार आहोत सर इथं.
आपल्या कॉलनीमध्ये अजून काय उपक्रम राबवता येतो?
मग सर, महत्वाचं आम्ही सर झाडं वगैरे इथे लावणार आहोत आणि रस्ता जे आहे मेन रस्त्याच पण चाललंय आमचं, रस्ता पण करून घेणार आहोत आम्ही.
अ, गुलमोहरचा राजा गणेशोत्सव मंडळ गुलमोहर पार्क मोहोळ येथे गणेशाचं आगमन मोठ्या थाटामाटात झालं होतं. त्या दिवशीपासून अनेक विविध सामाजिक उपक्रम या मंडळाने राबवले. त्यामध्ये विविध स्पर्धा असतील, लहान मुलांना त्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा अशा अनेक स्पर्धा हे करून त्याच्यामध्ये मुलांना बक्षीस वगैरे वितरण झालेलं आहे. महिलांसाठी संगीत खुर्ची किंवा इतर कार्यक्रम झालेत. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आज ganesh मंडळाच्या म- मंदिरासमोर आम्ही आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. त्यामध्ये अनेक स्त्री आणि पुरुषांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन अतिशय सुंदर रीतीनं स- सहभाग नोंदवलेला आहे. त्याबद्दल गुलमोहर अ, पार्कमधील सर्व सदस्यांचे तसेच आम्हाला बाहेरून येऊन सुद्धा पाठिंबा देणाऱ्या सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार आणि टुडे न्यूज महाराष्ट्राचं देखील या वतीनं, माझ्या मंडळाच्या वतीनं शतशः आभार.
मंडळाचे अजून कार्यक्रम काय घेतात?
तसं पाहिलं तर आपण मंडळाच्या विविध उपक्रमांमध्ये बऱ्यापैकी सगळे अ, खेळ किंवा बौद्धिक अ, क्षमता व मुलांची वाढावी या दृष्टीने चित्रकला स्पर्धा असेल किंवा लहान मुलांसाठी आम्ही एक अ, नियोजित केलं होतं की जिलेबी स्पर्धा जिलेबी स्पर्धा किंवा स्लो सायकल स्पर्धा यासारख्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी आपण स्पर्धा आयोजित केल्या होत्या. आणि अ, पुढच्या वर्षी याहीपेक्षा सुंदर रीतीनं किंवा याहीपेक्षा अनेक विविध कल्पनांचा विचार करता आम्ही नवीन गेम किंवा नवीन स्पर्धा घेण्याचा नश- निश्चित प्रयत्न करू.
नमस्कार सर्वांना. अ, गुलमोहर अ, चा राजा गणेश उत्सव मंडळ यातर्फे आम्ही दरवर्षी अ, गणेशाची स्थापना करतो. असे चार पाच वर्ष आमचे झालेले आहेत. दरवर्षी आम्ही नवीन उपक्रम राबवत असतो. अ, यावर्षी मात्र आम्ही विशेष उपक्रम राबवला, तो म्हणजे रक्तदान. रक्तदान हा सगळ्यात श्रेष्ठ रक्तदान म्हटलं जातं आणि त्यामध्ये सर्वच महिला आणि पुरुषांनी बऱ्याच अ, भाग घेतलेला आहे आणि खूप छान पद्धतीने अ, रक्तदान केलेलं आहे. असं सगळ्यांना वाटलं की बाबा अ, हा एक वेगळाच उपक्रम आहे, या उपक्रमामधून काहीतरी घेण्यासारखं आहे असं त्यांना वाटलं. त्यामुळे मी अ, अ, रक्तदान शिबिर ज्यांनी आयोजित केलेलं आहे ते टी व्ही न्यूज चॅनल यांचे अ, आभार मानते. टुडे न्यूज महाराष्ट्र का टुडे न्यूज महाराष्ट्र यांचं खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
आणि महिलांसाठी आपले काय योजना आहेत, आपण उपक्रम राबवतात तुम्ही?
महिलांसाठी आम्ही विविध उपक्रम राबवतो. तसं म्हटलं तर अ, दरवर्षीच आम्ही सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करतो. म्हणजे जे जे काही महिलांचं आहेत, महिला दिन आहे तो साजरा करतो. गणेशोत्सवामध्ये तर बरेच उपक्रम आम्ही राबवतो, ज्याकरून महिलांना अ, जे घरी बसतात त्या महिलांना एक दहा दिवस खूप छान पद्धतीने अ, काहीतरी प्रेरणा मिळावी या पद्धतीचे आम्ही विविध उपक्रम राबवतो.
मुलांसाठी आपले काय कार्यक्रम घेतले जातात मुलांसाठी?
मुलांसाठी सुद्धा जी लहान मुलं आहेत त्यांना उद्या अ, ब- भविष्यामध्ये खूप छान पद्धतीने उपक्रम राबवावेत, कारण ही छोटी मुलं आहेत तीच आपलं भविष्य घडवणार आहेत, तेच आपले भावी नागरिक आहेत. यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवत असतो की त्यांना पुढे जाऊन ते खूप छान पद्धतीने हा उपक्रम किंवा हे मंडळ छान पद्धतीने अ, स- साजरा करतील.